नमस्कार सगळ्यांना. आज आम्ही गेलो होतो हॉस्पिटलमध्ये. हॉस्पिटलमध्ये माझंही म्हणजे माझंही चेकअप होतं आणि मुलाचं, कारण की त्याचा खोकला बसतच नाही आहे. मग त्याला नेलं होतं बालरोग तज्ज्ञाकडे. आता बालरोग तज्ज्ञाकडे गेल्यावर छोटी छोटी मुलंच असणार ना, मग त्यांच्यासाठी छान टी व्ही पण लावलेली होती. टी व्ही लावलेली होती, मुलं टी व्ही बघत होते आणि काही मुलं खेळत होते. छोटी छोटी मुलं त्यांचे मम्मी पप्पा त्यांना घेऊन हॉस्पिटलमध्ये येत जात होते, कारण की आता उन्हाळ्याचे उन्हाळाही पडतो आणि थंडी पण लागते मधातच, मग त्यांची तब्येत इकडे इकडे जंगल बुक बुक चालू होतं. मग काय मोगली काय करत आहे, मोगली कुठे चालला आणि टायगर काय करत आहे ते बघत बघत आम्ही आमचा टाईमपास केला. तर आमचा नंबर यायचाच होता, नंबर लावून घेतला आणि थोडा वेळ थांबलो. तर मग काय जंगल बुक पाहायचंच होतं. मग पाहता पाहता हे बघा शेरखान आणि मोगली कसा धावत होता. तिथे बसलो, टाईमपास झाला, मग झाला दवाखाना आणि निघालो तिथून. निघता निघता रस्त्यामध्ये इतक्या छान अशा मूर्ती आहे की केव्हा घेईन माहीत नाही, पण त्यांना बघून असं वाटतं की घरी आणावं आणि शो म्हणून ठेवावं. खूपच छान आहे. प्लास्टर ऑफ पॅरिसच्या त्यांनी मस्त अशा साच्यामध्ये बनवलेल्या छान असे कलर दिलेले होते. मग काय घरी आल्यावर पूर्ण तब्येत बिघडली होती, कारण टाईमपास खूप झाला होता आणि तब्येत जास्त बिघडली असल्यामुळे मला मग काय तेल मालिश तर करावीच लागणार. मग मुलगा मुलगा तयारच असतो तेल मालिश करून द्यायला, कारण त्याला तेल मालिश करायला खूप आवडते. म्हणून त्यानं घेतलं तेल आणि लागला आपला तेल मालिश करायला. तेल मालिश करत करत गोष्टी सांगत होता, पण ते मी रेकॉर्ड केलं नाही, कारण की तो जेव्हा तेल मालिश करतो तर खूप गोष्टी सांगत असतो आणि जेवण पण करताना जास्त गोष्टी करत असतो. त्या जेवण कमी असतं आणि गोष्टी जास्त असतात. मग काय कर म्हणलं तेल मालिश, पण तळपायाला कर म्हणलं. मग तळपाय त्यांनी तेल लावून दिलं. आणि दुसऱ्या दिवशी आलं होतं पार्सल. पार्सल बोलवलं होतं स्वेटर. स्वेटर होतं छोट्या मुलाचं, झिरो झिरो ते तीन महिन्यापर्यंतचं. कारण की मा पहिल्या जेव्हा डिलिव्हरी झाली होती तेव्हा देवा देवांशूला स्वेटर होत नव्हतं. मग ते स्वेटर आता आहे पण ते होत नव्हतं आणि छान नाही आहे, म्हणून मग दुसरं स्वेटर बोलवलं. तर छान असं स्वेटर पार्सल आलं होतं. तर पार्सल आणण्यासाठी देवांशूला पाठवलं होतं. त्याच्यासोबत त्याचा मित्र पण गेला होता. मागच्या वेळेस जेव्हा पार्सल बोलवलं तेव्हा तो होता. त्याला मी टॉवेल आणि नॅप्स दाखवल्या होत्या, तेव्हा तो म्हणत होता की चड्डी बोलवली का, चड्डी बोलवली का. दोघेही जण मस्ती करत करत आले आणि काय बोलवलं काय बोलवलं दाखव दाखव करत तो घरी आला. घरी आला पण त्याला काही पाहायला मिळालं नाही, कारण की त्याला सांगत होती स्वेटर आहे.
गेट लाव देऊ, य आतमध्ये य, गेट लाव.
मग काय तो वापस चालला गेला. स्वेटर खोलला आम्ही आणि बघितलं कसं छान होतं, लोकरचं आहे, छान स्वेटर असं आला आहे मिशोवरून आणि मला आवडलं.
स्वेटर खोलत खोलत मुलाकडे मोबाईल दिला तर त्याने टाइमपास इकडे तिकडे हलवला. तुम्हाला दिसत नसेल पण स्वेटर इतकं छान आहे लोकरचं, खूपच मला खूप आवडलं. आणि तो म्हणत होता माझ्यासाठी काहीच नाही बोलवत, तो आपल्या म नवीन मुलासाठीच बोलवत असते. पण आता जे गरज आहे ते ग बोलवावंच लागतं. आता याच्यानंतर जर बोलवलं माझ्यासमोर तर बघ, कारण की त्याला आवड त्याच्या वस्तू जे भेटत नाही त्याला तर तो रागावते. मग काय बघितलं आणि दोघांनी पण फोटो काढला आणि त्याला मग काय मोबाईल द्यावाच लागते, मोबाईलशिवाय त्याला काही गमत नाही. मग त्याने मोबाईल बघितला, स्वेटर खूप छान आहे. मग रात्रीची तेल मालिश दररोजच त्याने आता चालू केलं आहे तेल मालिश करणं. दररोज तेल मालिश करत करत आम्ही टाइमपास करत असतो. आता पायाची काळजी घ्यावीच लागणार. चला मग, आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, बाय बाय.